स्तनाज ले। आई बाबा बिना पोरक्या झालेले आम्हा तीन भावंडांना मामांनी वनात काबावरून मुंबईला नेले हा काळ माझ्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरला माझे भीमराव रामजी आंबेडकर यांच्याशी लग्न झाले मी रमा भीमराव आंबेडकर झाले माझे वय ते वर्ष तर साहेब तेव्हा सतरा वर्षाची होती माझे मामाजी सुभेदार रामजी मला म्हणतात कसे सुनबाई देवाला शिकवून खूप मोठे करायचे आहे तू देशील ना त्याची देशी साथ मलाही पटलं ते मी मनातच ठरवलं की आता कितीही ताप झाला तरी साहेबांच्या शिक्षणात अडथळा आणायचा नाही अनेक संकटाले जीवनात पण त्या संकटाचा मला सामना करायचा होता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे वादळ ठरण्यासाठी गौराव ठाकूर मी माझा संसार चालवला परिस्थिती अभेढे वर औषधोपचाट न पिढा झाले माझ्या चार मुलांचे मृत्यू झाले पण मनात एकच होत या संपूर्ण समाजाच्या डॉक्टर हे ठाऊक होते मला साहेब आपल्या लोकांसाठी रात्र दिवस होते लंडन मध्ये असताना तर एका ब्रेडच्या तुकड्यावर त्यांनी अभ्यास केला माझे स्वप्न पूर्ण होते मी बघते साहेबांना बॅरिस्टर होताना मी बघते साहेबांना कोटी -कोटी आता मी थकले लहानपणापासून तर आतापर्यंत जबाबदारीचे दोन रस्त तर रुचलत आले साहेबांनी आमच्यासाठी राजगृह बांधले त्यांना वाटलं असेल कि आता माझी रामू राणी सारखी राहील पण शेवटचा तो दिवस होता सत्तावीस मे एकोणीसशे पस्तीस तेव्हा साहेब अगदी लहान मुलांसारखे हमसून हमसून रडले त्यांना कदाचित माझे असे जाने सहन झाले नसावे पण मृत्यू पुढे कोणाच चालतोय को लेकरांनो मला जेवढे जगायचे होते तेवढे मी जगले आयुष्य मी किती जगले यापेक्षा ते कसे जगले याचे फार प्रावड आहे माझे बर येते मी जय भीम